शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता आहे आणि थकवा पण येतोय, मग वाट कसली बघताय? चला तर मग मी तुम्हाला आता मशरूमची रेसिपी दाखवणार आहे. अत्यंत सोपी अशी रेसिपी आहे आणि टेस्ट म्हणाल तर अप्रतिम आहे. वेळ न घालवता पटापट मशरूम आणा आणि भाजी तयार करायला घ्या. तर इथं मी दोनशे ग्राम मशरूम घेतलेले आहेत. मशरूम एवढे फ्रेश मिळाले ना मार्केटमध्ये की माझं मन राहवलंच नाही. म्हटलं आज काही करून मशरूमचा पुलाव तरी बनवेन, नाहीतर मशरूम मसाला तरी बनवेन, कढाई मशरूम तरी बनवेल, काहीतरी करेन. मग मशरूम घेतलं विकत आणि जे पॅकेट होतं म्हणजे दोनशे ग्रामचं फक्त चाळीस रुपयाला आलं. असं जर आपण बाहेर हॉटेलमध्ये जर घ्यायला गेलो तर पाहू शकता तुम्ही किती महाग मिळतं मशरूम मसाला म्हणा, म मशरूम कढाई मशरूम म्हणा. तर आता हे मशरूम स्वच्छ कसे करायचे, तर ह्याच्या वरचं जे काळ्या कलरचं जे हे झालेलं आहे ना ते आपल्याला सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. मी पुन्हा एकदा दाखवते कसं साफ करायचं ते. आता मशरूम हा आपण हातात घेतलेला आहे आणि सुरीच्या साहाय्याने अलगद त्याला सोलून, आपण बटाटा कसा सोलतो त्याप्रमाणे सोलून घ्यायचं. ते पातळ कवर जे आहे ते लगेच निघून जातं. बाकी मशरूमला काहीही सोलत बसायची गरज नाही आहे. आणि तुमचे मशरूम जर फ्रेश असतील ना तर मग काय नादच खुळा रेसिपी होते. पण मशरूम फ्रेश असायला पाहिजेत हे लक्षात घ्या. आज जे मला मशरूम मिळाले होते ना ते एवढे फ्रेश होते ना, बघता क्षणी दिसते तुम्हाला पण. आता हे कवर फक्त आपण काढून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मशरूम आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी. आपल्या शरीरातील व्हिटॅमिन डीची कमतरता मशरूम पूर्ण करतात अगदी नैसर्गिकरित्या. आता पाहू शकता मशरूम आपला कसा सोलायचा मी दाखवलेला आहे. आता सगळे मशरूम मी असे सोलून घेते आणि सगळे मशरूम स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि आता कापायचे कसे ते मी तुम्हाला दाखवते. मशरूम कापण्याच्या अगोदर स्वच्छ पाण्यातून धुवून घ्या. आता मशरूम एक घेतलेला आहे, हे मोठे मशरूम आहेत, मग त्याचे मी असे चार पार्ट करत आहे. पाहू शकता मशरूम कापल्यानंतर सुद्धा एवढा आतून फ्रेश दिसत आहे ना, जराही काळा पडलेला नाही आहे, खूप फ्रेश आहे. ह्याचा पुलावसुद्धा अत्यंत छान होतो. तुम्ही नॉर्मल मीठ टाकून उकडून जरी मशरूम खाल्लेत ना तरीही तुमच्या शरीराला पोषणतत्व मिळतात. पण असा सोपासा मसाला जर केला ना त्याच्या त्याच्यासाठी तयार, तर चपातीबरोबर भाकरीबरोबर भन्नाटच रेसिपी. तर मग वाट बघू नका आणि पटापट मशरूम घेऊन येऊन ही रेसिपी करून टाका. आणि छोटे मशरूम असतील तर फक्त दोन तुकडे करा, पण जर मोठे असतील तर चार तुकडे करा. खूप छान होते रेसिपी आणि टेस्टी असते. पाहू शकता आता सगळे आपले झालेले आहेत मशरूम.
कापूनसुद्धा. आता मी दुसऱ्या बाऊलमध्ये घेते आणि मशरूमला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. जसं आपण बिर्याणी करताना कसं मॅरिनेट करून ठेवतो चिकनला किंवा मटनला किंवा भाज्यांना, त्याचप्रकारे आता मशरूमला आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे आणि तीच जी टेस्ट आहे ना अप्रतिम येते. आता यामध्ये दही टाकायचं आपल्याला, दही आंबट असता कामा नये. हे मी माझं घरी लावलेलं दही होतं, तेच मी तीन ते चार चमचे दही टाकून घेत आहे. दही अजिबात आंबट नाही आहे. आता सगळे मसाले आपण टाकून घेऊया. त्यासाठी मिरची पावडर घेतलेली आहे, हळद, घाटी मसाला, जिरे पावडर, धने पावडर, थोडासा चिकन मसाला आणि मीठ. हे सगळं मी माझ्या मला जेवढं हवं त्याप्रमाणे मी काढून घेतलं होतं. तुम्ही तिखट मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर मॅरिनेशनसाठी घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर कसुरी मेथी मी थोडीशी तव्यावर गरम केली आणि ती छान चुरून आपण ह्याच्यावरती टाकूया. कसुरी मेथीचा फ्लेवर खूपच सुंदर येतो ह्याच्यामध्ये. काहींना वाटतं की मशरूमची रेसिपी खूप अवघड आहे, ते बघूनच एखादं म्हणतं की नको बाबा हे काहीतरी अवघड असेल, पण खरोखर असं नाही आहे. मशरूमची रेसिपी खूप सोपी आहे. उलट इतर भाज्या करण्यापेक्षा ही तुम्ही एकच जर भाजी केलीत ना, मुलं अगदी म्हणतात ना आनंदाने उड्या मारत खातील, एवढी छान रेसिपी लागते. मुलांना सांगूही नका की हे काय आहे करून. काही वेळेला काय होतं, मुलं नाकं मुरडतात की नको हे काय आहे, पण येस हे सांगू नका तुम्ही, तुम्ही भाजी करा आणि मुलांना खायला द्या. आता इथे मसाल्यासाठी मी दोन छोटे कांदे घेतलेले आहेत, एक मोठा टोमॅटो आणि थोडेसे काजू घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला टोमॅटो, कांदा हे छान भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये काजू टाकणार आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला नाही तर कच्चेपणा लागतो. कांदा परतला आणि हा छोटासा दालचिनीचा तुकडा तो मी सांगायला विसरली होती. दालचिनीचा तुकडा टाकायचा छोटासा, त्याच्याने खूप छान स्मेल येतो आणि स्वादसुद्धा खूप छान येतो. मला दालचिनी अशी पण फ्लेवरमध्ये खूप आवडते. आता हा मसाला जो आहे तो आपण छान म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान आपण परतून घेऊयात. अतिशय सोपी रेसिपी आहे. आता पाहू शकता कांदा भाजत आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये काजू टाकून घेऊयात. काजूची पेस्ट असल्यामुळे ना रेसिपी खूप रिच वाटते, म्हणजे चवीलासुद्धा आणि दिसायलासुद्धा. तिखटाचं प्रमाण मी कमीच ठेवलेलं आहे कारण माझ्या घरात जास्त तिखट कोणी खात नाही. आता हा मसाला हा छान थंड झालेला आहे. आता आपण बारीक करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये तेल टाकलं होतं आणि माझी माझ्या घराच्या समोर माझी मैत्रीण राहते, ती आली बोलायला आणि तिला तिच्याशी बोलत असताना माझा मसाला टाकून झाला आणि व्हिडिओ चालू नव्हता हे माझ्या लक्षातच आलं नाही. तर तेलामध्ये मी फक्त एक तमालपत्र आणि जो बारीक केलेला मसाला आहे तो ॲड करून घेतलेला आहे. आणि ते जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी टाकून खाली ग्रेव्ही लागू नये, कारण ही स्टीलची कढई आहे आणि पटकन ग्रेव्ही खाली लागते, त्याच्यामुळे ती लागू नये त्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाल्यामध्ये टाकून घेत आहे, जेणेकरून खाली ग्रेव्ही लागू नये म्हणून.
मी काय करते, व्हिडिओ चालू असताना ना शक्यतो कोणाशी जास्त बोलत नाही, कारण काय होतं की आपला व्हिडिओ चालू आहे की नाही, काय राहिलं तर ते लक्षात येत नाही. आता छान ग्रेव्ही आपण परतून घेऊयात आणि दोन मिनिटांनी झाकण ठेवून आपण छान शिजवूनही घ्यायची आहे, कारण आपण कांदा आणि टोमॅटो छान भाजलेला आहे, परंतु काजू आहेत त्याच्यामुळे आणि ते प पचायला थोडेसे जड असतात, त्यामुळे शिजवून आपण घेणार आहोत. मशरूम आपण जवळपास दोन ते तीन तास मॅरिनेट करून ठेवायचे, त्यामुळे दह्याचा आणि बाकी मसाल्यांचा जो सुगंध आहे ना आणि त्याची टेस्ट खूप छान उतरते आणि अप्रतिम होतात. दिसते ना भाजी नातखुळा, आणि स्मेल तर असा छान येत होता ना. आणि मी काजू टाकल्यामुळे ती ग्रेव्ही व्हाईट दिसत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी स्पायसी खूप कमी केलेलं आहे, कारण माझ्या घरामध्ये स्पायसी खातच नाही कोणी, त्याच्यामुळे तुम्हाला हवं तर तुम्ही लाल तिखट वाढवू शकता. आता हे छान पाहू शकता टेम्पटिंग वाटत आहे. आता त्याच्यावरती झाकण ठेवते मी आणि थोडं थोडं म्हणजे पाच पाच मिनिटांनी आपण छान हलवून घ्यायचं आहे. मॅरिनेट ज्या बाऊलमध्ये केलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि तेही यात टाकून घेतलं, कारण टेस्टच एवढी छान असते त्या मसाल्याला की ना ते टाकून द्यावंसं वाटत नाही, त्याच्यामुळे ते पाणी आपण ह्याच्यामध्येच टाकून घेतलेलं आहे. आणि मशरूम पटकन शिजतात, पण छान एकजीव होई होण्यासाठी म्हणून पाच ते दहा मिनटं आपल्याला झाकण काढू काढायचं, परत ठेवायचं, असं करत पाच ते दहा मिनटं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता मशरूम आपला शिजलेला आहे, तेही तुम्हाला मी दाखवते सुरीच्या सहाय्याने. पाहू शकता पटकन सुरी त्याच्यामध्ये जाते, म्हणजे आपला मशरूम छान शिजलेला आहे. शिजायला वेळ लागतच नाही तसंही. मसाला पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. ची साधी सोपी आणि पौष्टिक रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझ्या रेसिपीज घरगुतीच असतात, पण येस सगळ्यांना पौष्टिक अशा असतात, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.